विधानसभेचे निकाल जे आहेत ते लागलेले आहे. नागपुरातील महायुती आणि महाविकास आघाडीचा जो काही परफॉर्मन्स आहे, म्हणजे महायुतीला बारापैकी नऊ जागा आणि महाविकास आघाडीला तीन जागा या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये मिळालेल्या आहे. नेमकं महायुतीच्या यशामागचं काय कारण आहे आणि महाविकास आघाडीची जी पिछेहाट झालेली आहे त्याचं काय कारण आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत नागपुरातील पत्रकार मंडळी आहे. सर, काय सांगाल तुम्ही, लोकसभेमधला जो परफॉर्मन्स होता तो महाविकास आघाडीला यावेळी विधानसभेमध्ये नागपूर जिल्ह्यात टिकवता आला नाही, काय कारण आहे?
महा नाही, एक दोन एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की भाजपला हे जे बंपर यश मिळालं म्हणजे छप्पर फाडके, तर हे त्यांना स्व- भाजपलाही अपेक्षित नव्हतं. तुम्ही फडणवीसांचं बोलणं आहे का किंवा कोण का झालं की एकदमच अनपेक्षित यश त्यांना मिळालं. महा राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तर त्यांचं सुरुवातीपासूनचं नियोजनच ढिसाळ झालं. ते त्यांनी काय जुनेच मुद्दे, लोकसभेचेच मुद्दे रिपीट केले, बरे संविधान अमुक तमुक असं नवीन मुद्दे आणले नाही त्यांनी. त्यांना दुसरी गोष्ट, ते मुद्दे नीट मांडता नाही आले, ज्या पद्धतीने मांडायला हवे होते, लोकांपर्यंत जायला हवं. आपसातले त्यांचे मारामाऱ्या ज्या होत्या त्या काही संपल्या नाही. या उलट भाजपच्या बाजूनं म्हणाल, महायुतीच्या बाजूनं, तर तिन्ही पक्षांमध्ये समन्वय होता. म्हणजे अजितदादांची प-, अजितदादांच्या पत्नी लोकसभेत हारल्यानंतर ते त्यांना ते थोडे बॅकफूटवर गेले, म्हणजे थोडे त्यांना दुःखी झाले होते, पण त्यांनी त्यातून स्वतःला सावरलं. त्यानंतर शिंदे, शिंदेचा आत्मविश्वास होताच, पण योग्य समन्वय, संपर्क आणि सुसंवाद असला तर काय चांगलं काम उभं राहू शकतं काहीतरी, हे महायुतीने दाखवून दिलं. तर महाविकास आघाडीत नेमके यांची चेहरे एकमेकाच्या पलीकडे होते, त्याच्यामुळे महा महायुतीला खूप बंपर यश मिळालं. आता साधारणपणे आपण अनेक वेळा एकत्र आलो, चर्चा केल्या, माध्यमातून हेच आलं की, अ, साधारण चार चार दोन असं वगैरे चित्र राहील, पण एक काही वेळा ते बदलतं. आता जसं पश्चिम नागपुरात सगळ्यांचं म्हणणं होतं की, अ, कोहळे निवडून येऊन राहिले, तर पण सेम मागच्या दोन हजार एकोणीसला ज्या फरकाने परत निवडून आले होते विकास ठाकरे, त्याच फरकाने ते आताही आले. त्याचं कारण आता त्याची कारणमीमांसा आता सुरू झाली आहे की ऐन वेळेवर उमेदवार दिला, दुसरी गोष्ट तो बाहेरून आणला, तुम्हाला स्थानिक देता येत नव्हता का, किंवा कोणी स्थानिक नव्हताच का, मग असं का केलं, असे आता प्रश्न विचारल्या जात आहे. तर त्याच्यात तो एक मुद्दा आहे. पण ओव्हरऑल बघता लाडक्या बहिणी हा निसंशय, लाडक्या बहिणी गेम चेंज, लाडक्या बहिणींनी आपल्या भावांना विजयाची ओवाळणी दिली आणि छप्पर फाडके दिली. तर त्याच्यावरून एक लक्षात आलं की बहिणी भावांचं जास्त ऐकतात नवऱ्यापेक्षा.
आपण बघितलं यंदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो, त्यांच्याशी संलग्नित असलेल्या संघटना असो, यांचं कुठेतरी एक ॲक्टिव्हपणा जो आहे तो आपल्याला एक साधारण सहा आठ महिने वर्षभरापासून दिसून येत होता. तर या विजयामध्ये किती वाटा संघाचा आहे असं तुम्हाला वाटतं?
खूप मोठ्या प्रमाणात वाटा आहे त्याच्यामध्ये. वेगवेगळे घटक जरी यामध्ये कार्यरत असले तरी संघाचं आपण बघ बघणार असाल की दोन हजार चौदामध्ये मोदी लाट तर जरूर होती, पण मोदी लाटेच्या याच्यामध्ये देखील संघाचं त्यावेळेचं खूप मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेशन जे आहे ते आपल्याला नाकारता येत नाही. साधारणपणे एक संघ ऑर्गनायझेशन, संघाचं एक जे ऑर्गनाइज्ड वर्क असतं, एक डिसिप्लिन्ड असतं. संघ कधीही म्हणत नाही की आम्ही भाजप समर्थित आहोत किंवा काँग्रेस समर्थित आहोत किंवा काही आहे, पण त्यांचं म्हणणं असं असतं की देशहितासाठी जी काही जो काही पक्ष काम करतो तर त्या पक्षामध्ये साधारणपणे उजवं स्थान हे काही कोणापासून लपून राहिलं नाही आहे की भाजपला ते देत आलेले आहे. तर मला वाटतं संघाचं जे पार्टिसिपेशन आहे एक मायक्रो प्लॅनिंगमध्ये जर आपण लोकसभेच्या निवडणुकीचा भाग घेतला, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं पार्टिसिपेशन नाहीच्या नाहीच्या बरोबरीत होत होतं. तर ते ते पार्टिसिपेशन जे काही आतमधल्या त्यांच्या घडामोडी झाल्या असतील आणि महायुतीने ज्या चुका लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला केल्या त्या त्यांनी न करता त्या चुकांचा एक अभ्यास केला आणि या सगळ्या चुकांच्या अभ्यासामध्ये साधारण आर एस एसचा रोल जो आहे हा आपण बघा की एक चर्चा अशी सुरू होती निवडणुकीच्या आधी की सध्याचे जे सिटिंग आमदार आहे, सिटिंग आमदार हे बदलले जातील, पण जो संघाचा जो फीडबॅक होता, संघाने काही फीडबॅक घेतला आणि तो अत्यंत सहजतेने त्यांनी घेतला तो फीडबॅक, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की असे जर उमेदवार त्यांनी बदलले तर त्याचं बंडखोरीमध्ये खूप मोठं म्हणजे तो बंडखोरीचा खूप मोठा फटका हा भाजपला बसू शकेल. त्याच्यामुळे त्यांनी ते एक फीडबॅक त्याचा हे घेतला आणि तो तो फीडबॅक त्यांनी योग्य जागी पोहोचवला. त्याच्यामुळे फार उमेदवार हे भाजपने बदललेले दिसत नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि एकूणच विदर्भामध्ये. तर तो तो एक भाग झाला. आणि दुसरं, त्यांनी वेगवेगळ्या राज्यांचे लोक हे या ठिकाणी बोलावले. त्या राज्यांच्या लोकांमध्ये देखील संघाच्या संघाच्या विचारांशी सं संबंधित असलेल्या लोकांचा खूप मोठा सहभाग होता. दुसरं, त्यांनी संघाच्याच लोकांकडनं काही सर्व्हे केले वेगवेगळ्या उमेदवारांचे, अगदी सहज त्यांनी लोकांशी बोलता बोलता कुठे चहाच्या याच्यावर आहे, कुठे काही आहे, कुठला समूह आहे वाचनालयामधला आहे, की त्याच्यातनं त्यांना काय वाटतं की उमेदवारांविषयी, सध्याच्या उमेदवारांविषयी अँटी इन्कम्बन्सी आहे का, मग त्या अँटी इन्कम्बन्सीचा नॅरेटिव्ह कसा तयार करायचा, किंवा जसं आपण लोकसभेमध्ये पाहिलं की लोकसभेमध्ये संविधान बदलण्याचा एक जो नॅरेटिव्ह होता तो तो नॅरेटिव्ह त्याला काउंटर अटॅक करण्यासाठी संघाने छोट्या छोट्या पुस्तिका काढल्या आणि त्या पुस्तिकेतनं त्यांनी हे समजावण्याचा प्रयत्न केला की संघ आणि संविधान आणि साधारणपणे बाबासाहेब आंबेडकर हा कसा संबंध त्यामध्ये येतो. तर हे नॅरेटिव्ह त्यांनी बदलण्यात. आणि दुसरं मला इथे एक सांगावं असं वाटतं की मगाशी अतुल जो म्हणाला की की या पद्धतीचं एक अभूतपूर्व यश, याच्यामध्ये हा काही कार्यकर्त्यांनी दक्षिण पश्चिमच्या कार्यात कदाचित प्रेमापोटी असेल, पण मला वाटतं ते सत्याच्या जवळ आहे. ही देवेंद्र फडणवीसांची सुनामी होती, जी साधारणपणे मोदी वेव आपण बघितली, पण देवेंद्र फडणवीसांची सुनामी होती. आणि त्यांचं कसब हे नेहमी लक्षात आलेलं आहे की दक्षिण पश्चिममध्ये लढताना एक संघ स्वयंसेवकांना आपलंसं करून त्यांना कामाला लावणं, हे जे त्यांची जी त्याच्यामध्ये जी हातोटी आहे ती त्यांनी पूर्ण राज्यभर राबवली. त्याच्यामध्ये त्यांनी वेळोवेळी सरसंघचालक मोहनजींशी भेटून जे काही त्यांची चर्चा झाली असेल बंद द्वाराच्या आत, त्याच्या माध्यमातून त्यांची ती स्ट्रॅटेजी ठरवून तो जो जी त्याची एक एक भूमिका तयार झाली आणि त्या भूमिकेतनं एक प्रोसिजरल पार्टमध्ये ती इम्प्लिमेंट करून त्याला त्यांनी एक टाईट फिल्डिंग म्हणतो ना आपण क्रिकेटमध्ये, टाईट फिल्डिंग लावून, तसं ते टाईट फिल्डिंग लावून त्यांनी ते काम केलेलं आहे.
आपण बघितलं एक नियोजन होतं जे सक्सेस पण झालं. तुला काय वाटतंय, नागपूर शहरातील सहा विधानसभेचा विचार केला तर एक थोडक्यामध्ये प्रत्येक विधानसभेचा जर आढावा घेतला थोडक्यात तर कुठल्या जमेच्या बाजू होत्या महायुतीसाठी आणि कुठल्या बाजू होत्या ज्या महाविकास आघाडीसाठी जमेच्या राहिलेल्या आहे?
पहिले तर एक तर महाविकास आघाडीला चेहरा नव्हता, म्हणजे एक आश्वासक असा चेहरा किंवा एक नेता. दुसरं म्हणजे जे नागपूरचं डेव्हलपमेंट झालं, जे गडकरी आणि देवेंद्रजींनी केलं आहे ते युवा मतदारांना दिसलं, त्यामुळे युवा मतदार महायुतीकडे वळला. आणि त्यानंतर जे लाडली बहीण योजना होती त्याच्यामुळे महिलांनी पण जास्तीत जास्त मतदान केलं. तर अशा प्रकारे जे नागपूरच्या विधानसभा होत्या, म्हणजे एक कोणी काँग्रेसचा मोठा नेता नव्हता, म्हणजे राऊत आपल्या क्षेत्रात होते, विकास ठाकरे आपल्या क्षेत्रात होते, हे बाहेर निघू शकले नाही. आणि भाजपने त्याच्यामुळे त्याला भाजपला एक चांगला फायदा मिळाला आणि युवा प्रवीण दटकेसारखे युवा जोशीले उमेदवार होते, त्यामुळे त्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
आपण बघितलं की भाजपला फायदा झालेला आहे, युवा उमेदवार होते बड्या प्रमाणात. नागपूर ग्रामीणचा जर आपण विचार केला तर काय सांगाल, म्हणजे त्या ठिकाणी अनिल देशमुखांना मोठा हादरा बसलाय, त्यांचा मुलगा सलील देशमुख यांचा पराभव झाला, त्या ठिकाणी चरणसिंग ठाकूर निवडून आले. रामटेकमध्ये आपण बघितलं आशिष जयस्वाल निवडून आले.
जय निवडून आले.
तर ग्रामीणचं एकंदरीत कसं समीकरण होतं ज्याचा फायदा जो आहे तो महायुतीला झाला आणि कुठल्या बाजू होत्या ज्यामुळे महाविकास आघाडीला मोठा फटका नागपूर ग्रामीणमध्ये पडलेला आहे?
नाही, एकतर जे आता असं चित्र निव निकालानंतर असं दिसून येतं की विशेषतः त्या भागात सुनील केदारांची जी दादागिरी होती आणि स प्रत्येक ठिकाणी मी दिसलो पाहिजे, मी असलो पाहिजे आणि माझं एक छत्री साम्राज्य चाललं पाहिजे, ते एक होतं. दुसरी गोष्ट समन्वय नव्हता आणि प्र उमेदवारांची निवड चुकली त्यांची. म्हणजे समजा आता तिथे दुसरा उमेदवार दिला असता त्यांनी, म्हणजे कॉ कसं असतं च चिन्हाचा खूपच फरक पडतो. जसं आता मी बघा द मागे दक्षिणमध्ये पण पांडू ते पांडुरंग हजारे जे होते ते जेव्हा काँग्रेसकडून उभे होते तर एकदम सत्तर हजार त्यांनी मतं घेतली आणि आता पहा किती घेतले. हा जो फरक पडतो त्याच्यामुळे मूळक काँग्रेसचे बंडखोर होते, त्याच्यामुळे हा जो फरक पडतो पक्षाचा. दुसरी गोष्ट, आशिष जयस्वाल हे अधिकृत उमेदवार होते, पहिले असे उमेदवार होते महाराष्ट्रातले जे निवडणुकीच्या म्हणजे बोलणीच्या आधी घोषित झाले होते. दुसरी गोष्ट, त्यांचं काम आहे तिथे प्रत्यक्ष र तिथे निवासी आहे, काम आहे, लोकांशी संपर्क आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजप आणि विशेषतः महायुतीमध्ये अतिशय कठोर कारवाई केली. त्यांचा जो बंडखोर मल्लिकार्जुन रेड्डी आहे त्यांना पक्षातून निलंबित केलं. त्यांनी एक मेसेज दिला की आता हे चालणार नाही पक्षामध्ये गट तट वगैरे, महायुती म्हणून आपल्याला काम करायचं आहे, आम्ही जो उमेदवार देऊ त्याच्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे, हे आपलं तुपलं आता चालणार नाही. हा एक स्ट्रॉंग मेसेज कार्यकर्त्यांमध्ये गेला. दुसरं, भाजपचं नेटवर्क आहेच, लाडकी बहीण तर आता ते बोलायचीच गरज नाही, ती पण आहे आणि संघाचंही काम आहे. ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. दुसरी गो महत्त्वाचं, मी ते पुढे बोलील की संघाचं काय आलं, कसं झालं. दुसरी गोष्ट की सामान्य माणूस या सगळ्या यांच्या प्रकाराला खूप विटला होता. सामान्य माणूस म्हणजे वय यांनी अतिशय खालच्या पातळीवर, मग ते नाना पटोले असो, कन्हैया कुमार असो, म्हणजे हम हिंदू हम हम मंदिर के लिए काम करेंगे और देवेंद्र फडणवीस की पत्नी रील्स बनाएंगी क्या, हे वैयक्तिक पातळीवर जी टीका झाली ती अजिबात सामान्यांना रुचली नाही. इतक्या खालच्या पातळीवर जाऊन मग यांचे सगळे नेते असो महाविकास आघाडीचे, काही मोजके अपवाद सोडले तर त्यांनी फार वाईट, ते लोकांना अजिबात आवडलं नाही, रुचलं नाही. परिणामी लोकांची नाराजीचं लोकांच्या नाराजीत एक प्रमुख कारण आहे.
आपण बघितलं लोकांची नाराजी प्रमुख कारण आहे असं म्हणणं आहे. सर, काय सांगाल, या निवडणुकीमध्ये कुठेतरी हिंदू एकजूट झालेला आपल्याला दिसून आला का? जे लोकसभेमध्ये आपण बघत होतो साधारणतः की जातीपातीचं राजकारण होतं की हा अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, तर यंदा असं न होता एकत्रित हिंदू म्हणून मतदान झालं, ज्याचा फायदा भाजपला आणि पर्यायाने महायुतीला झाला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मुळात माझं स्वतःचं आकलन असं आहे की जो एक काही लोकांनी याला बटेंगे तो कटेंगेला जो एक निगेटिव्ह फॉर्ममध्ये घेतलं किंवा एक है तो सेफ है, मुळात त्याच्यामध्ये म्हणणं असं होतं की आपण जे हे जातीय समूहामध्ये जे विभागले गेलेलो आहे, मग कुणबी आहे, तेली आहे, मग तुमचं म धनगर असतील, माळी असतील, हे असतील, तर तसं जातीय समूहात आपण विभागलं गेलं नाही पाहिजे. आपण एकत्रित विचार करू की बा भाजप हा कुठल्याही जातीचा किंवा धर्माचा विचार करत नाही. यामध्ये काही लोकांनी चुकीचा मेसेज द्यायचा विचार केला की हे मुस्लिमांच्या विरोधात आहे, असा कुठलाही मेसेज त्याच्यामध्ये जायचं नव्हतं. जसं त्यांनी वोट जिहाद हा जो एक भाग जो देवेंद्र फडणवीसांनी हे केला, तो वोट जिहाद हा खूप महत्त्वाचा भाग होता, त्याच्यामध्ये तो खूप परिणाम करून गेला. वेगवेगळ्या ठिकाणी आपण जर बघितलं की वेगवेगळ्या क्षेत्राची जी समीकरणं होती जातीय, त्याच्यामुळे ते त्या भाजपने देखील जसं माधव नावाचं आपण म्हटलं मी मगाशी की मा माळी धनगर वंजारा झालं, किंवा विश्वकर्मा योजनेचं जी जी ॲनिव्हर्सरी, फर्स्ट ॲनिव्हर्सरी मुद्दाम मोदींनी त्याच्यासाठी महाराष्ट्र निवडला आणि त्याच्यात त्या त्यातल्या त्यात वर्ध्यामध्ये त्यांनी तो कार्यक्रम केला. त्याच्यामध्ये सतरा ते अठरा प्रकारचे सोनार असतील, लोहार असतील, हे असतील. त्याच्यामुळे तो जो भाग आपण म्हटलं की या त्याचा निश्चितपणे परिणाम झालेला आहे आणि ते जातीय समूह सगळ्यांनी एकत्र येऊन भाजपच्या पदरात मत टाकलेलं आहे.
आपण बघितलं नागपूर जिल्ह्यातील ज्या बारा विधानसभा आहे त्यामध्ये महायुतीला मिळालेल्या यशामध्ये काय त्याच्या मागची कारणं होती आपण नागपुरातल्या जी ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहे त्यांच्याकडून जाणून घेतली आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.